नमस्कार सर्वांना. तर इथे आपण मटकीची उसळ बनवतोय. तर त्यासाठी कढईमध्ये आपल्याला साधारणतः 2 चमचे तेल घालायचे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की नाही चेक करायचं. त्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी घालायची. चमचा हा आपण छोटाच वापरतो, त्या चमच्याने अर्धा चमचा जिरेसुद्धा आपल्याला घालायची आहे. तर हे मोहरी आणि जिरं चांगलं फुललं की आपल्याला लगेचच त्याच्यात एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या, तर हा लसूण आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या 5 ते 6 घातलेत आणि त्या हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता घातला एक 7 ते 8 पानं आणि हा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि त्याच्यात थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे एक पाव चमचा. यामुळे आपली उसळ एकच नंबर बनणार आहे आणि एकदा नक्की करून बघा. आणि एकदम बारीक चिरलेला कांदा, तर एक वाटी मटकी आहे तर एक वाटी मी कांदा घेतला आहे, कारण जेवढा तुम्ही भरपूर कांदा घालसाल तेवढी मटकी छान होते. एवढंच की कांदा एकदम बारीक चिरून घ्या, जेणेकरून दाताखाली कचकच लागणार नाही आणि एकदम मौसूद शिजवून घ्यायचा कांदा. आता कांदासुद्धा आपला छान परतून झाला आहे. तर आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे. तर हा घरचा मसाला आहे आणि हा मसाला म्हणजे खडे मसाले घालून बनवलेला मसाला आहे, म्हणजे आपण वर्षभरासाठी साठवलेला असतो तो 2 चमचे घातला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, धणा पावडर घातली आहे अर्धा चमचा आणि मग छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपण मसाला घातला आहे काळा मसाला, पण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे मसाले बेताने वापरायचे आहेत. नाहीतर मग हिरवी मिरची, लाल तिखट आणि तो काळा मसाला खूप जास्त प्रमाण झालं तर भाजी खूप तिखट होऊ शकते. तर मी मुलांच्या डब्यासाठी बनवत होते ही भाजी आणि खूप छान झाली. मग असं वाटलं की चला तुमच्याशी शेअर करायला काय हरकत आहे. आणि मग मी त्याच्यात मोड आलेली एक वाटी मटकी घातली आहे. मटकीलासुद्धा मी घरीच मोड आणलेत. संध्याकाळी साध्या पाण्यात भिजायला घातली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुरणाच्या चाळणीत काढून ठेवली. सगळं पाणी निथळलं. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक दिवस ठेवून दिली, एक दिवस रात्र. खूप छान असे मोड येतात. आता पावसाळ्यात तर वेळ लागत नाही मोड यायला. खूप मस्त मोड आलेली मटकी. तर चवीपुरतं मीठ घातलं आणि ताट झाकलं आहे त्याच्यावर. आता या ताटावर आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि आतमध्ये काय होतं की एक वाफ तयार होते आणि त्या वाफेवरच ही मटकी शिजायला लागते. त्यामुळे मसाल्यांमध्ये ही मटकी शिजल्यामुळे खूप चविष्ट बनते. आणि जे काही गरम झालेलं पाणी आहे तर ते सुद्धा आपल्याला मटकीमध्ये घालायचं आणि एक 4 ते 5 मिनटं ही मटकी शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची किंवा कमी ठेवायची.
त्यानंतर परत झाकण ठेवून पुन्हा आपल्याला एक 2-3 मिनटं ही मटकी शिजवून घ्यायची, कारण आपल्याला डब्याला देण्यासाठी सुक्की भाजी पाहिजे, सुक्की मटकीची उसळ पाहिजे. आणि फायनल लुक तुम्ही मटकीचा बघू शकताय. कशी झाली ती नक्की कॉमेंट करून सांगा आणि बाय.